नमस्कार मंडळी, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते स्वातीस मराठी रेसिपीमध्ये. आज आपल्याला बनवायचे आहेत एकदम जाळीदार आणि खुसखुशीत असे अनारसे. अनारसे तुम्ही बघू शकता मस्त जाळीदार झालेले आहेत आणि एकदम छान पातळ देखील आहेत. तोंडात टाकताच विरघळतील एवढे मस्त असे आपले जाळीदार अनारसे तयार होतात. तर या पद्धतीने जर तुम्ही अनारसे तयार केले तर नक्कीच तुमच्या देखील अनारशाला छान जाळी पडेल. अनारशाला छान जाळी पडण्यासाठी त्याचबरोबर अनारसे छान खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर अशा टिप्स देखील बघायच्या आहेत. अनारसे बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही कुठलाही वापरू शकता, तर राशनचा तांदूळ असेल ते देखील तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तांदूळ आपल्याला छान स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ आपल्याला पहिल्याच दिवशी छान स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला यामधील फक्त पाणी बदलून घ्यायचं आहे. तिसऱ्या दिवशी देखील आपल्याला तांदळामधील पाणी बदलून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या तांदळाला आंबट वास येत नाही आणि आपल्या अनारशाला आंबट चव देखील येणार नाही. तिन्ही दिवशी तांदळातील पाणी बदलून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला ताजं पाणी टाकून घ्यायचं आहे. तीन दिवस आपल्याला तांदूळ छान असे भिजवून घ्यायचे आहेत. आता तिसऱ्या दिवशी आपण तांदूळ एका चाळणीवरती काढून घेतलेले आहेत आणि तांदळामधील जे पाणी आहे ते पूर्णपणे आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तांदूळ आपल्याला पूर्णपणे कोरडा करून घ्यायचा आहे. तांदूळ पूर्णपणे कोरडा झाल्यानंतर आपल्याला पंख्याखाली याला सुकवून घ्यायचा आहे. तांदूळ मी चाळणीवरती काढून घेतलेला आहे. यामधील जे पाणी आहे ते पूर्णपणे आपण निथळून घेतलेलं आहे. एका कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला तांदूळ पसरून पंख्याखाली सुकवून घ्यायचा आहे. तांदूळ आपल्याला पंख्याखाली सुकवून घ्यायचा आहे, उन्हाला अजिबात सुकवायचा नाहीये. तांदळाचं जे पाणी आहे ते आपल्या हाताला लागणार नाही एवढाच तांदूळ आपल्याला सुकवून घ्यायचा आहे. त्यापेक्षा जास्त आपल्याला तांदूळ सुकवायचा नाही. तांदूळ जर जास्त सुकला गेला तांदूळ व्यवस्थित असे बारीक होणार नाहीत. आता मी तुम्हाला हात लावून दाखवत आहे तांदळाला, बघू शकता तुम्ही तांदळाचं जे पाणी आहे ते हाताला अजिबात लागत नाहीये. तांदूळ बऱ्यापैकी आपला कोरडा झालेला आहे. तांदूळ आपला हलकासा ओलसर आहे पण यामध्ये पाणी अजिबात नाहीये. आता आपल्याला हा तांदूळ मिक्सरला एकदम बारीक असा दळून घ्यायचा आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला तांदूळ मिक्सरला बारीक करायचा आहे. मिक्सरच्या जारमध्ये मी अर्धे तांदूळ टाकून घेतलेले आहेत आणि तांदूळ आपण छान असे बारीक करून घेऊया. मिक्सरला बारीक करून घेतलेले तांदूळ आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. मैदा चाळायची जी चाळणी असते त्या चाळणीने मी हे तांदूळ चाळून घेणार आहे. म्हणजे यामध्ये काही तांदळाची कणी असेल किंवा तांदळाची काही चुरी राहिली असेल ती निघून जाईल. सर्व तांदळाचं पीठ आपण या ठिकाणी चाळून तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. तर आपण एक ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. एक ग्लाससाठी आपल्याला या ठिकाणी पाऊण ग्लास गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला जर साखर वापरायची असेल तर साखरेचं जे प्रमाण आहे ते देखील सेम याच पद्धतीने असणार आहे. पाऊण ग्लास तुम्हाला साखर या ठिकाणी वापरावी लागेल. तर मी या ठिकाणी गूळ वापरत आहे. गूळ मी छान बारीक असा चाकूने कट करून घेतलेला आहे. आता जे चिरलेला गूळ आहे तो आपल्याला तांदळाच्या पिठामध्ये टाकायचा आहे आणि आता आपल्याला तांदळाच्या पिठामध्ये हा गूळ छान हाताने व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे.
तर बघू शकता तुम्ही दोन ते तीन मिनिट मी तांदूळ आणि गूळ छान असा मिक्स करून घेतलेला आहे आणि याचे अशा पद्धतीने गोळे तयार करून घेतलेले आहेत. दूध किंवा केळ न टाकताच मी याचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता तयार झालेले गोळे आपल्याला एका डब्यामध्ये ठेवायचे आहेत आणि याला आपल्याला तीन दिवस मुरण्यासाठी ठेवायचं आहे. कमीत कमी आपल्याला हे पीठ तीन दिवस तरी मुरण्यासाठी ठेवायचं आहे. जेवढे जास्त दिवस तुम्ही हे पीठ ठेवलं तेवढे आपले अनारसे छान खुसखुशीत असे तयार होतील. तुमच्याकडे जर वेळ नसेल दोन दिवस जरी पीठ ठेवलं तरी देखील हरकत नाही. मी तीन दिवसासाठी हे पीठ मुरण्यासाठी साईडला ठेवून देणार आहे. आठ ते दहा दिवस जरी तुम्ही हे पीठ ठेवलं तरी देखील याला अजिबात काहीच होत नाही. पिठामध्ये जर पुरेसा ओलावा असेल तर याला अजिबात बुरशी लागत नाही. तर आता आपण पीठ तीन दिवस मुरून घेतलेलं आहे. तिसऱ्या दिवशी आपण पिठाचे गोळे काढून घेतलेले आहेत आणि एका ताटामध्ये आपण हे पीठ फोडून घेतलेलं आहे. पीठ आता आपलं पाहिजे तसं ओलसर नाहीये, त्यामुळे मी याला मिक्सरला परत एकदा छान फिरून घेणार आहे. मी या ठिकाणी मिक्सरचा एक जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे पीठ टाकायचं आहे आणि परत एकदा याला फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही मिक्सरला याला फिरून घेतल्यानंतर यामध्ये बऱ्यापैकी ओलावा आलेला आहे. आपले जे पीठ आहे ते आता छान ओलसर झालेलं आहे. आता सर्व पीठ मी या ठिकाणी मिक्सरला फिरून घेतलेलं आहे आणि एका ताटामध्ये आपण हे पीठ काढून घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे दूध टाकून घ्यायचं आहे आणि पिठाला आपल्याला छान असं भिजवून घ्यायचं आहे. दूध टाकून आपण याचे गोळे तयार करून ठेवल्यानंतर याला बुरशी येऊ शकते, त्यासाठी आपण ज्या वेळेला आपल्याला अनारसे तयार करायचे त्यावेळेला तुम्ही यामध्ये दोन ते तीन चमचे दूध टाकून हे पीठ छान असं याचा गोळा तयार करून घेऊ शकता. आपण दोन ते तीन चमचे दूध टाकून अशा पद्धतीने याचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. हे पीठ आपण अशा पद्धतीने मळून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही एवढं ओलसर आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपण याचे लगेचच अनारसे तयार करून घेऊया. अनारशाला लावण्यासाठी मी या ठिकाणी खसखस घेतलेली आहे. खसखसवरती आपल्याला हे अनारसे थापून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आपलं जे पीठ आहे ते एकदम मऊ आणि सॉफ्ट असं तयार झालेलं आहे. पेढ्याच्या आकाराचा आपण एक छोटासा गोळा घेतलेला आहे. आता आपल्याला याचा anarasa तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही पिठाला अजिबात क्रॅक जात नाहीये, पीठ आपलं अजिबात चिरत नाहीये, एकदम मऊ आणि सॉफ्ट असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तर ताटामध्ये मी थोडीशी खसखस टाकलेली आहे. तयार केलेला जो पिठाचा गोळा आहे तो आपल्याला यावरती थापून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने खसखसवरती आपण बोटाच्या मदतीने हा anarasa थापून घेतलेला आहे. अनारशाला आपण भरपूर अशी खसखस लावून घेतलेली आहे. अनारशाला खसखस जेवढी जास्त लावली तेवढा anarasa खाण्यासाठी छान लागतो. बाकीचे अनारसे देखील आपण सेम याच पद्धतीने तयार करून घेऊया. अशा पद्धतीने खसखसवरती आपण बोटाच्या मदतीने हा anarasa थापून घेतलेला आहे.
अनारसे तळण्यासाठी गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपल्याला मध्यम असं गरम करून घ्यायचं आहे, एकदम जास्तही गरम करायचं नाही आहे किंवा एकदम जास्त थंड देखील ठेवायचं नाही आहे. तर मध्यम असं मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला खसखसची बाजू वर आली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला तेलामध्ये anarasa सोडायचा आहे. अनारशाच्या वरच्या बाजूला आपल्याला तेल सोडायचं आहे आणि anarasa तळून घ्यायचा आहे. तर एकदम कमी गॅसवरतीच मी हे अनारसे तळून घेत आहे. तेल एकदम कमी तापलेलं आहे, त्यामुळे आपल्या अनारशाला छान जाळी पडत आहे. तेल जर कमी तापलेलं असेल, एकदम कमी गॅसवरती अनारसे तळल्यामुळे आपल्या अनारशाला जाळी छान पडते. आणि anarasa जर खूपच जास्त जाळी पडत असेल किंवा anarasa तेलामध्ये विरघळत असेल त्यावेळेला तुम्ही गॅस थोडासा वाढवून घ्या, तेल थोडंसं तापून घ्या, त्यानंतर अनारसे तळायला घ्या. तेल जर तापलेलं नसेल त्यावेळेला अनारसे तेलामध्ये विरघळू शकतात. जाळीदार मस्त असा आपला हा anarasa तयार झालेला आहे. बघू शकता अनारशाला किती मस्त अशी जाळी पडलेली आहे. तर हा anarasa आता आपण एका झाऱ्याच्या मदतीने काढून घेऊया. अनारशाची एकच बाजू आपल्याला तळून घ्यायची आहे. anarasa तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. पहिला anarasa आपण तळून घेतलेला आहे, झाऱ्यावरती काढून घ्यायचा आहे. यामध्ये काही एक्स्ट्रा तेल आलं असेल ते आपल्याला निथळून घ्यायचं आहे. आता दुसरा देखील anarasa आपण सेम याच पद्धतीने तळून घेऊया. तेल एकदम कमी तापलेलं आहे, गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम कमी आहे. दुसरा anarasa मी तेलामध्ये सोडून घेतलेला आहे आणि दुसरा देखील anarasa आपल्याला सेम याच पद्धतीने तळून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने आपल्याला तेल सोडायचं आहे. वरच्या बाजूने तेल सोडून आपल्याला अनारशाची वरची बाजू देखील मस्त अशी तळून घ्यायची आहे. तर मस्त डार्क रंगामध्ये आपण हे अनारसे तळून घेतलेले आहेत, मस्त जाळीदार झालेले आहेत, खुसखुशीत झालेले आहेत, एकदम मस्त असे आपले हे अनारसे तयार झालेले आहेत. तर दुसरा देखील anarasa आपण तळून घेतलेला आहे. दुसरा देखील anarasa आपल्याला काढून घ्यायचा आहे. बाकीचे राहिलेले जे अनारसे आहेत ते देखील मी सेम याच पद्धतीने तळून घेणार आहे. सर्व अनारसे मी या ठिकाणी तळून घेतलेले आहेत. सगळ्या अनारशाला आपल्या मस्त अशी जाळी पडलेली आहे. अनारसे खुसखुशीत देखील झालेले आहेत. जाळीदार खुसखुशीत मस्त असे आपले हे अनारसे हलके फुलके तयार झालेले आहेत. तर मस्त असे आपले हे अनारसे तळून तयार झालेले आहेत. एक anarasa मी तुम्हाला तोडून देखील दाखवत आहे. बघू शकता किती खुसखुशीतपणा आहे अनारशामध्ये. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.